नमस्कार मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, शेतात सतत जवळपास 10 दिवसापासून पाऊस पडत आहे. शेतात लाईन असूनही काही खंबे पडले, त्याच्यामुळं शेतात वीज पुरवठा अखंडित झालेला आहे. शेतातील विहीर तुम्हाला मागं दाखवल्याप्रमाणे काठोकाठ भरलेली आहे. पर्याय सुचत नाही मित्रांनो, परंतु जर का तुम्ही मनात जर का ठेवलं की आज आपल्याला काहीतरी याला पर्याय शोधायचा आहे, तर त्याला तुम्ही पर्याय शोधू शकता. मित्रांनो बघा, एक माझा मित्र सोबत घेऊन मी या विहिरीमधून बगर इलेक्ट्रिकची मोटर लावल्या, बगर जनरेटर डिझेल जाळल्या, शेतातील विहीर काठोकाठ भरलेली असताना, विहीर दाखवा एकदा, काठोकाठ भरलेली असताना या विहिरीतून 3च्या मोटर इतकं पाणी मित्रांनो बाहेर निघालेलं आहे. पहा, या इकडे दाखवा मित्रांनो. सगळ्यांसाठी हा चांगला प्रयोग आहे मित्रांनो. जर का तुम्ही शेतकरी आहात, प्रत्येक वेळेला तुम्हाला मदत करण्यासाठी कोणी शासन येणार नाही, ते काम तुम्हालाच करावं लागणार आहे. ही पहा मित्रांनो धार.